श्री शिवाजी हायस्कूल येथे माझी सेवा झालेली आहे. 25 वर्ष सेवा झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने माझी सेवा घडलेली आहे मला आणि मी करण्याचा प्रयत्न केला. सर्व मुख्याध्यापक, 8 मुख्याध्यापक झाले माझ्या काळामध्ये 25 वर्षामध्ये आणि सर्वांनी माझ्याशी आदरानेच वागणूक दिलेली आहे आणि अशा प्रकारे माझी पूर्ण सेवा संपन्न झालेली आहे. झेंडावंदनाचा तर मला झेंडा वंदनाचा मान मिळाला. 2 वर्ष 2 वेळेस मी झेंडावंदन केला, त्याबद्दल खूपच आनंद तो व्यक्त मला करता येत नाही, एवढा आनंद मिळालेला आहे मला ते झेंडावंदन करताना. आणि ही संधी मला मिळाली, ही संधी मी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न केला.
विजयाताई कुरुडे फुके, विजयाताई कुरुडे फुके या शिक्षिका म्हणून 25 वर्ष या संस्थेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. संस्थेच्या जवळचे असूनसुद्धा त्यांचे वडील सचिव आहेत, पण सचिवाची मी मुलगी आहे असा गर्व कधी त्यांनी आणला नाही. माझ्या वडिलाची संस्था, माझ्या बापाची संस्था असं कधी त्यांच्या तोंडातून शब्द निघालेला नाही. नाही तर दुसरे कोणी असते तर घरी बसून मी पगार कमावला घेतला असता, मला पिरियड घ्यायची काय गरज आहे अशा प्रकारचं भाष्य कोणीतरी केलं असतं. परंतु आमच्या घराण्यामध्ये हे नाहीच आहे. कुरुडे घराण्यातले सगळे, आम्हीसुद्धा प्राध्यापक म्हणून 34 वर्ष सेवा केली, पण कधी आम्ही आमच्या नात्याचा तिथं गैरवापर केलेला नाही. विजयाताईनं सुद्धा नात्याचा कुठलाही गैरवापर न करता प्रामाणिकपणाने सेवा केली. सगळं शिक्षकांना तेवढाच असहकार्याची भूमिका ठेवली, हेडमास्तर लोकांनासुद्धा तेवढाच मान दिला आणि आपल्या विद्यार्थी प्रिय बनण्याचं काम या विजयाताईंनी या 25 वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमची मुलगी असूनसुद्धा ती आपल्या वडिलांचं नाव लौकिक करते, वडिलांना अभिमान वाटावा असं वागते, याच्यामध्येच आम्हाला खूप आनंद आहे. कारण मी आत्ता सांगितलं होतं की सचिव साहेब थोडेसे संकोचले होते की माझ्या मुलीचा कार्यक्रम आणि मलाच तुम्ही अध्यक्ष करता का? मी म्हणलं हे नातं आपल्या घरी असतं, इथं आपण नातेवाईक म्हणून आलो नाही. तुम्ही सचिव आणि त्या शिक्षिका, त्यांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. तुम्ही सगळीकडे निरोप समारंभाला जाता, चपरा सेवकापासून ते अगदी प्राचार्यापर्यंत तुम्ही त्या लोकांची सेवापूर्तीचा कार्यक्रम करता. मग हे तर आपली मुलगी आहे, मग आपण आपल्या मुलींचं कौतुक तरी ऐका. पण योगायोगानं अध्यक्ष म्हणून दुसरे जायभाय साहेब मिळाले आणि त्यांच्या मनावरचं ओझं थोडंसं कमी झालं. परंतु त्यांनाही अभिमान वाटला की माझ्या मुलीचं कौतुक अनेक लोक करतात, शिक्षकांनी कौतुक केलं, विद्यार्थी माझी विद्यार्थी येऊन त्यांनी कौतुक केलं, याच्यामध्ये सर्व काही भरून पावलं, हे ते आनंदी झाले, याच्यातच आम्हाला आनंद आहे. असाच आदर्श सर्व शिक्षकांनी घ्यावा. माझी संस्था आपली संस्था म्हणून जर काम केलं तर हा प्रकार चांगल्या प्रकारे वाढू शकतो आणि संस्था नावारूपाला येऊ शकते, हीच माझी अपेक्षा आहे. आणि सर्व शिक्षकांनी या पद्धतीनं जर आपली वाटचाल ठेवली तर मला वाटते शिक्षणाचा दर्जा नियमितपणे चांगल्या प्रकारे सुधारू शकेल. एवढं बोलून मी माझं मनोगत व्यक्त करतो. जय क्रांती.